नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपण पाहतात Lokpat YouTube channel. मंडळी, नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीची लगबग आता सुरू झाली आहे. येत्या पुढच्या महिन्यात 2 डिसेंबर रोजी मतदान आहे, 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर गेल्या आता महिनाभराचा कालावधी आहे. तर महिनाभराच्या कालावधीमध्ये उमेदवारी अर्ज भरणं, उमेदवारी सादर करणं, ती मागं घेणं किंवा परत जी काही प्रोसेस आहे, ती प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि ती झाल्यानंतर खऱ्या उमेदवाराच्या प्रचाराला खरी सुरुवात होणार आहे आणि त्यानिमित्तानं नेवाशाचं राजकारण पुन्हा एकदा तापणार आहे. तर आरोप प्रत्यारोप समजा जे काय आहे, तर त्या त्या अनुषंगानं आपण आज नेवासा शहराचे एक प्रसिद्ध आणि एक चांगले एक राजकारणी, समाजकारणी आणि सहृदयी, ज्यांना आपण शंकरराव लोखंडे यांच्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे नेवाशामधल्या, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर आपण नमस्कार, लोकमतच्या या भागात आपलं स्वागत.
नमस्कार.
तर मला सांगा की आपली भूमिका काय आहे सध्या निवडणुकीच्या संदर्भात, काय काय सांगाल?
निवडणुकीच्या संदर्भात सांगायचं ठरलं तर माझी पार्श्वभूमी राजकारणातली अशी होती की मी सुरुवातीला राजकारणात पडलो ते अपक्ष म्हणून. अपक्ष मी ग्रामपंचायतीमध्ये आमचे त्यावेळेस 4-5 4 सीटं माझी निवडून आले होते. त्याच्यानंतर पुढं सोसायटी लागली. सोसायटीच्या राजकारणात मी स्वतः पॅनल तयार केला, पॅनल निवडून आला पूर्ण टोटल. आणि जी काय प्रस्थापिताची जी सत्ता होती तिला मी शह दिला, म्हणजे सोसायटी माझ्या ताब्यात आली. ती आज काय आमच्याच ताब्यात आहे, आज काय जवळजवळ 25-30 वर्षापासून. तेव्हा ही जी राजकीय पार्श्वभूमी आहे त्याच्या समाजकारणाची मला आवड निर्माण झाली आणि मी वेळोवेळी उभं राहिलो. जिल्हा परिषदला माझी मिसेस उभे होते मंडळी, त्या निवडून आल्या तुकाराम गडाखच्या पार्टीतून. त्याच्यानंतर कारखान्याला मी डायरेक्टर राहिलो, ज्ञानेश्वर कारखान्याला 10 वर्षे. आणि मला आणि आताची जी होऊ घातलेली निवडणूक आहे ही योगायोगाने जनरल सर्वसाधारण जागा निघालेली आहे अध्यक्षपदाची. आणि बरेचसे आमच्या मित्रमंडळींनी काही, आता मी भाजप सेनेचं काम करत असल्यामुळं सगळ्यांचं म्हणणं आलं का बुवा उमेदवारी भरा, फॉर्म तर भरा, पुढं उमेदवारी मिळेल नाही मिळेल ते बघू. पण मग आम्ही ती प्रक्रिया चालू केली आणि आता आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे किंवा आता ते त्या पद्धतीनं फॉर्म एक 2-4 दिवसात भरल्या जाईल.
तर आता ही जी नेवासा नगरपंचायत आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, तर नेवाशाच्या जडणघडणीसाठी, नेवासा शहराच्या विकासासाठी एक चांगली मूलभूत संस्था आहे, आधारवड आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून या शहराचा विकास खऱ्या अर्थानं यापूर्वीच व्हायला हवा होता. कारण नेवासा फाटा सुधारला आहे, तो परिसर सुधारला आहे, मात्र जिथं ज्ञानेश्वरी लिहिली गेली, ज्ञानेश्वरीचा उगमस्थान जे आहे ती शहरच अतिशय म्हणजे दुर्गम किंवा उदासीनतेकडं आहे. उदासीनतेमुळं लोक प्रस्थापितांच्या सत्ताधाऱ्यांच्या उदासीनतेमुळं ते शहर मागासलेलं असल्यासारखं वाटतंय. तर या संदर्भात शहराच्या विकासासंदर्भात किंवा शहर मॉडेल सिटी व्हावं, नेवासा हे मॉडेल सिटी व्हावं, या संदर्भात तुमचे काय व्हिजन आहे, काय संदर्भात काय सांगाल?
महत्त्वाचे प्रश्न नेवासा शहराचे असे आहेत का एक तर शुद्ध पाण्याचा अभाव, त्याच्याकरता आता आमचे आमदार विठ्ठलभाऊ लंघे यांनी आता जवळजवळ 44 कोटीची योजना मंजूर झालेली, तिची प्रशासकीय मान्यता मिळाली, GR पण निघालेला आहे.
हं, हं,
त्या पाणी योजनेतून नेवासा शहराला शुद्ध पाणी पुरवठा होईल, सगळ्यांना भरपूर पाणी नियमाप्रमाणे त्यांना मानसिक किती पाहिजे त्या पद्धतीने ते पाणी सगळ्यांना मिळणार आहे.
हं, हं,
दुसरी गोष्ट, नेवाशाचं बॅकलॉग म्हणजे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. नेवासा शहरात उद्योगधंदे करणारे लोक आहे, शासकीय जागा असल्यामुळं शॉपिंग कॉम्प्लेक्सला थोड्या मर्यादा पडत होत्या.
हं,
पण आता मागच्या मुरकुट्याच्या काळातसुद्धा 5 कोटी 4 3.5-4 कोटीचं शॉपिंग कॉम्प्लेक्स झालेलं आहे, पण न्यायालयात गेल्यामुळे ते सध्या वाटप झालेलं नाही.
हं. बरोबर.
आता विठ्ठलराव लंघेंनी शॉपिंग कॉम्प्लेक्स करता 5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आत्ता, आणि त्याच्यामुळं राहिलेल्या ज्या काही जागा आहेत किंवा अतिक्रमणमध्ये आता रस्ता रुंदीकरणामध्ये जे काही लोक निघालेले आहेत त्यांना त्याच्या निश्चितच न्याय मिळेल आणि पारदर्शकपणे ते जे आहे त्या लोकांनाच जे विस्थापित होणार आहे त्याच लोकांना गाळे देण्यात येणार आहे.
हं, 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 हं,
दुसरी गोष्ट, नेवाशाचा गावठाणाला मर्यादा आल्यामुळे उपनगर वाढलेली आहेत, म्हणजे शासकीय जागेवर जे अतिक्रमण झालेले आहेत भरपूर, तर त्यांना त्यांच्या हक्काचा सातबारा कसा मिळेल असं शासन दरबारी भरपूर प्रयत्न केले जाते, करणार आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं,
आणि त्याच्यामुळं ते जर जागा त्यांच्या सातबारा त्यांच्या नावावर झाला तर शासकीय जी योजना आहे घरकुलाची त्यांना हक्काचं घर मिळेल आणि त्यांनी दृष्टीने सुद्धा पाठपुरावा होणार आहे.
हं, हं,
आणि नेवासा शहराचा मग रस्ते असतील, लाईट, वीज हे सगळ्या गोष्टीला प्राधान्यक्रम देऊन नेवाशाचं एक चांगल्या प्रकारे सुविधा निर्माण होणार आहे.
हं. आता ही जी नगरपंचायत आहे किंवा हे जे नेवासा शहर आहे, तर आपण मला पाहत होतो की नेवासा साहेबांना आता सांगितलं की अतिक्रमण बरेचसे झाले आहे, त्याचं अतिक्रमण नियमित करण्यासंदर्भात ते आहे. तर दुसरं असं की नेवासा शहरामध्ये युवक युवतींचं प्रमाण जास्त आहे, सुशिक्षित युवक युवती आहेत आणि जे जे सध्या आता AIचा जमाना आहे, इंटेलिजंट, आर्टिफिशियल इंटेलिजंट किंवा संगणक, कॉम्प्युटर 21व्या शतकात आपण पार केलं 21व्या शतकात आणि सध्या त्या कॉम्प्युटर संगणक म्हणा ह्याच्या संदर्भात जी काही माहिती तंत्रज्ञान जे आहे ते त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यामध्ये बरेचसे युवक या शहरातले युवक युवती पारंगत आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे ज्ञान मिळवलेलं आहे. मात्र ते नेवासा सोडून नगर, पुणे, मुंबई या मोठमोठ्या शहरामध्ये नोकरी करतायत. तर त्या दृष्टीने समजा एखादं Sant Dnyaneshwar IT park ही जी काही लोकांनी आमच्याकडे संकल्पना मांडली की बाबा नेवाशामध्ये संत ज्ञानेश्वर IT park व्हावं, काही त्या दृष्टीने या मुलामुलींना काहीतरी रोजगार उपलब्ध व्हावा, यासाठी या काही प्रयत्न आपण करणार आहात काय?
आता नेवाशाची पार्श्वभूमी म्हणजे जिथं ज्ञानेश्वरी ग्रंथ जे निर्माण झालेले आहे, जिथं ज्ञानेश्वर महाराज इथं आले आणि पैठणवरून आळंदीला जात असताना तिने 2, 2.5, 3 वर्षे इथं राहिले आणि इथं त्यांनी ज्ञानेश्वरीचा ग्रंथ आपल्या म्हणजे जगाला दिला, अर्पण केला आहे. त्याच्यामार्फत तिथं मग बनशी महाराज तांबे यांच्या यांनी ते मंदिर उभं राहिलं आणि त्याचा विकास असं म्हणावा असा झालेलाच नाही. पण आता पालकमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घातलेलं आहे, पालकमंत्री विखे साहेबांनी, आणि जवळ 700 ते 750 कोटीचा आराखडा तयार केलेला आहे. मग त्याच्यामार्फत खरा विकासाची आता सुरुवात झालेली आहे ज्ञानेश्वर देवस्थानची. आणि इथं संतपीठ व्हावं म्हणून खूप प्रयत्न चालू आहे वरच्या लेवलला. ते जर झालं तर निश्चितच उद्योगधंदे वाढतील, रोजगार निर्मित होणार आहे, व्यापार वाढेल आणि दळणवळण खूप वाढणार आहे. आणि जे काय 700 कोटीचा आराखडा आहे त्याच्यामध्ये बायपासचा रस्ता आहे, त्याच्यावर नदीवरती, प्रवरा नदीवरती एक मोठा पूल होणार आहे. आणि मग तिथं समजा ज्ञानेश्वर सृष्टी असं मोठं एक असं गार्डन, ते धर्मशाळा, लोकांची राहायची व्यवस्था आणि असे असे अनेक ज्ञानेश्वर मंदिराचे विकास होणार आहे.
आता IT पार्कचा मुद्दा आम्ही उपस्थित का केला की काहींनी नेवाशातल्याच काही तज्ज्ञ अभ्यासू मंडळींनी आमच्याकडं अशी संकल्पना मांडली की IT park कशासाठी, संत ज्ञानेश्वर IT park याच्यासाठी की जे काही समजा ज्ञानेश्वरीचं जे विवरण विश्लेषण आहे, जे महाराज आपले देवीदास म्हस्के महाराज करतात, तर ते ज्ञानेश्वरीचा अभ्यास पूर्ण जगभर जावा, जगभरातले लोक या नेवाशाकडं पुन्हा एकदा आकर्षित व्हावेत आणि जगभरातले पर्यटक या ठिकाणी यावेत, धार्मिक पौराणिक ज्यांची इच्छा आहे अध्यात्मामध्ये ते असे लोक यावेत, जेणेकरून नेवाशाला जे काय नगरपंचायत आहे किंवा नेवाशाच्या जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे हिला काहीतरी आर्थिक हातभार मिळेल आणि पर्यटन वाढेल, यासाठी काहीतरी करता येईल का?
निश्चित करता येईल ना. आता जसं पालकमंत्र्यांनी विखे साहेबांनी 700 ते 750 कोटीचा आराखडा केलेला आहे, त्याच्यात निश्चित ह्या योजना त्याच्यात घेतलेल्या आहेत ते.
अंतर्गत आहे. बरं.
त्याच्यामुळं पर्यटन वाढेल, भाविक वाढतील. आता मागे तुकाराम गडाख खासदार असताना किंवा आमदार असताना ज्यावेळेस इथं पारायणाचे सोहळे झाले, त्या सोहळ्यामुळं निश्चित दुर्लक्षित झालेलं ज्ञानेश्वर मंदिराकडे ओढा कमी होता येण्याचा. पण त्याच्यानंतर गावागावाच्या दिंड्या यायला लागल्या. आजही ती प्रथा चालूच आहे. प्रत्येक गावातून नेवाशाला दिंडी येते, त्याच्यामुळं लोकांचा भाविकांचा ओढा वाढलेला आहे. मग ज्ञानेश्वर संस्थांकडे येणारे जे जे गावचे रस्ते आहेत ते आता मी त्याला जवळजवळ सगळे डांबरीकरण झालेले, त्याच्यामुळं लोकांना याय जायचं दळणवळण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं दिंड्या येतात, त्यांची राहायची व्यवस्था हे सगळं आता याच्यात होणार आहे.
आता हे झालं IT पार्कचं. आता दळण साहेबांनी सांगितलं दळणवळण वाढलं, रस्ते चांगले झाले आहेत, चांगली व्यवस्था. आणि भाजपचं हे वैशिष्ट्य आहे की अगोदर ते रस्त्याला चांगलं महत्त्व देतात, जेणेकरून दळणवळण चांगलं होईल. आणि आता दळणवळण मूलभूत सुविधा आहेत बऱ्याचशा. तर जे काही IT क्षेत्राच्या व्यतिरिक्त जे लोक समजा जे आहेत बेरोजगार लोक समजा, तर त्यांच्यासाठी एखादी छोटा एखादा उद्योग या शहरात यावा, या शहराच्या आजूबाजूला कुठेतरी एखाद्या मोकळ्या जागेत सरकारी मोकळ्या भूखंडावर तो उद्योग एक छोटासा लघु उद्योग यावा आणि त्या माध्यमातून तरुण तरुणींना काहीतरी रोजगार मिळावा, या संदर्भात काय?
आता कालच पालकमंत्र्यांनी जिथं गोदावरी नदीवर पुलाचं सुरेगाव आणि नेवरगाव याच्या मध्यावर जो काही पूल घेतलेला आहे, त्यांनी कालच भाषणात सांगितलेलं आहे का सुरेगावपासून एक 10 किलोमीटरवर 6 किलोमीटरवर महामंडळाची जमीन आहे 2,500-3 हजार एकर.
अरे बरोबर
त्याच्यातली 1,000 एकर जमीन जरी आपल्याला पाठपुरावा करा, तिथं आपल्याला MIDC करता येते काय, निश्चित त्याच्याकरता प्रयत्न कराल.
मिळाले.
म्हणजे इथून नेवाशातून किती सगळे जास्तीत जास्त 15 किलोमीटरवर MIDC होणार होईल. किती शासकीय जागा आहे, कारण जागेच्या अभाव जागासुद्धा MIDCला 500-600 एकर लागते, तर ती उपलब्ध झाली तर निश्चितच एक चांगलं ह्या रोडवर तो आता जो हा रोड जो आहे हा चांगल्या प्रकारे मोठा रोड होणार आहे आणि जवळ MIDC होईल, त्यामुळं बेरोजगाराचा प्रश्न मिटेल आणि उद्योगधंदे वाढतील असं आहे.
आणि आता हे उद्योगधंदा झालं. आता आध्यात्मिक वातावरण नेवाशाचं तयार, पूर्वीच ही जी भूमी आहे ही आध्यात्मिक भूमी आहे, म्हणजे संत ज्ञानेश्वराचा पावन पदस्पर्श या भूमीला लाभलेला आहे. पण काही कालांतराने दुर्दैवाने काही मध्यंतरी समजा हा जो इथला तरुण आहे, इथलाच काय बऱ्याच ठिकाणचा तरुण हा अध्यात्मापासून लांब गेला आहे. ज्ञानेश्वरी परत माणसाने हातात घ्यावी, ज्ञानेश्वरीचं वाचन परत करावं, ज्ञानेश्वरीचं पारायण या ठिकाणी व्हावं आणि त्यानिमित्तानं आज भाविकांची बरीचशी गर्दी या मंदिरामध्ये, या मंदिर परिसरात व्हावी, यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. तर या संदर्भात तुमचं काय नेमकं धोरण काय आहे?
आता भाजप सेनेचं सरकार आल्यापासून निश्चितच अध्यात्माची वाढ झालेली, कारण सरकारच धार्मिकतेला प्राधान्य देणारं सरकार असल्यामुळं त्याच्यामुळंच तीर्थक्षेत्राचे विकास होऊ राहिलेला आहे, त्यांना निधी मिळू राहिलेला आहे.
प्राधान्य
आणि नेवासा शहरात आणि नेवासा तालुक्यातच समजा शिंगणापूरसारखं देवस्थान आहे, देवगडसारखं देवस्थान आहे की तिथं रोज मोठमोठे कार्यक्रम होतात, उत्सव तयार होतात. वर्षातून तीन ते चार उत्सव असे मोठाले होत आहेत, तर लाखो लोकांची भाविकांची गर्दी तिथं होती. तसंच ज्ञानेश्वर मंदिरामध्ये बी आता भाविक महाराज चांगले आलेले आहेत, देवीदास महाराज मस्के, त्यांच्यामार्फत भरपूर काम चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळं काय झालं की यावेळेस ज्या काही नेवाशातून दिंड्या जात्यात त्या सेपरेट स्वतंत्र स्वतंत्र जात होत्या, ते एकत्रीकरण केल्यानंतर 30 ते 35 गावाच्या दिंड्या एकत्र गेल्या आणि त्याला एक मोठा उत्सव आला ना.
व्यापक स्वरूप.
हा, जसं ती आळंदीची देहूची दिंड्या जात होत्या तसं ज्ञानेश्वरची इकडून दिंडी मोठी गेली, त्याचं एक सारखं कौतुक केलेलं आहे मस्के महाराजांचं यांचं. त्याच्यामुळे हे असं अध्यात्माला वाढ होणार आहे आणि धार्मिकतेचं आहेच. उद्धव महाराज सारखे महाराज आलेले आहे का त्यांनी अध्यात्माचं खूप योगदान आहे त्यांचं. रोज कीर्तन भजन कुठं ना कुठं त्यांचं अध्यात्म वाढीकरता काम चालूच आहे. तसं देवीदास महाराज सुद्धा काम करतायत, भास्करगिरी महाराज रात्रंदिवस कामं करतात. तेव्हा नेवासा तालुका हा अध्यात्मात एक नंबरच झालेला आहे आणि अजून वाढ होणार आहे.
मंडळी, लोखंडे साहेबांनी जे सांगितलं त्यांच्याशी आपण चर्चा केली, तर त्या चर्चेच्या अनुषंगाने अनेक मुद्दे आपण त्या उपस्थित त्यांनी म्हणजे या चर्चेदरम्यान अनेक मुद्दे आपण त्या मुद्द्यांना स्पर्श केला की त्यामध्ये समजा जी काही याची तुमची याची मूलभूत जी काय मूलभूत सुविधा आहे शहरासाठी, तर या बऱ्याचशा मुद्द्यांना आपण स्पर्श केला.
हॅलो, हा बोला.
यामध्ये नेवासा शहराच्या संदर्भात जो मूलभूत सुविधा आहे, मूलभूत सुविधा त्या, परत दळणवळण जे काय असेल, पाणी, रस्ते, पाणी, वीज आणि यानंतर जे काय IT क्षेत्रातलं जे काही दिवसानंतर करायचे जे का विकासाची कामं आणि त्यात एखादा उद्योग उभारणे आणि त्या अनुषंगानं या हे करत असताना आध्यात्मिक वातावरण निर्मिती ही या शहरामध्ये व्हावी यासाठी बऱ्याच मुद्द्यांना आपण स्पर्श केला आणि सगळ्या प्रश्नांना दिलखुलासपणे यांनी लोखंडे साहेबांनी उत्तरं दिली आणि त्यांनी आपला बराचसा वेळ आपल्याला दिला. घाईत असताना सुद्धा आपल्याशी बोलले, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.